नमस्कार प्रिय व्यापारी, विश्लेषणात्मक समुदाय तुमच्यासोबत आहे GURU.Markets. आम्ही कॉर्पोरेशनबद्दल सारांश डेटासह प्रारंभ करतो. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटर अधिक तपशिलाने पाहू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही कॉर्पोरेशनच्या सर्व बाबींचा काळजीपूर्वक अभ्यास करू शकता. आता कंपनीच्या मुख्य निर्देशकांचे विश्लेषण करूया. BlackRock Inc, टिकर B L K. बारा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान डेटाच्या आधारावर पुनरावलोकन तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU Markets कंपनी BlackRock Inc उपवर्गातील आहे. इन्व्हेस्टर्स सत्याहत्तर संस्था मूल्यांकनात भाग घेतात, हे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल आहे दहा पैकी पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल एक पूर्णांक सात गुण आहे. जर तुम्ही अगदी व्यापकपणे बघितले तर संपूर्ण बाजारपेठेत आम्ही पाहतो की एकूण शेअर बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक नऊ गुण आहे. पाच पॉइंट रेटिंगच्या विरुद्ध BlackRock Inc कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करणे BlackRock Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहणार आहोत की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स BlackRock Inc बारा पूर्णांक एक टक्के गतिशीलता दर्शविली. तीन पूर्णांक दोन टक्के उपश्रेणीमधील किमतीतील बदलांविरुद्ध. याचा अर्थ निश्चितपणे काही होत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल BlackRock Inc एकशे छत्तीस पूर्णांक दोन दोन अब्ज डॉलर्स आहे. सहाशे दहा डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. BlackRock Inc बावीस पूर्णांक तीन तीन सहा टक्के वाटा आहे. हा उपश्रेणीच्या नेत्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल सत्तेचाळीस डॉलर सत्तेचाळीस सेंट अब्ज आहे. दोनशे दोन डॉलर अब्ज उपश्रेणीच्या ताळेबंद भांडवलासह. BlackRock Inc तेवीस पूर्णांक पाच शून्य आठ टक्के वाटा आहे. बाजारातील समभाग आणि शिल्लक भांडवल यांची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. शेअर BlackRock Inc बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये बावीस पूर्णांक तीन तीन सहा टक्के आहे. ताळेबंद भांडवल तेवीस पूर्णांक पाच शून्य आठ टक्के आहे.
हे बाजारमूल्याच्या वाट्यापेक्षा पाच टक्के अधिक आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपवर्गातील पुस्तक मूल्य चांगले एक पॉइंट. संस्थेचे आर्थिक दायित्व पॉइंट दोन चार दोन अब्ज इतके आहे. बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनची आर्थिक दायित्वे भांडवलाच्या तीस टक्के. कंपनीच्या कर्ज पातळीवर आधारित स्कोअर चांगला एक पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य आणि त्याच्या नफ्यातील शिल्लक एकवीस पूर्णांक चारशी संबंधित आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी एकोणतीस पूर्णांक आठ सह हे उपवर्गापेक्षा अठ्ठावीस टक्के कमी आहे. उपश्रेणीतील संघटनांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे तिच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा सहा हजार तीनशे एकोणसत्तर डॉलर दशलक्ष होता. येत्या बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई सात हजार सहाशे तेरा डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे, जे सध्याच्या क्षणापेक्षा एकोणीस पूर्णांक पाच टक्के अधिक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची किंमत ते महसूल शिल्लक सहा पूर्णांक पाच आहे. चार पूर्णांक सातची उपश्रेणी सरासरी उपश्रेणी सरासरीपेक्षा अडतीस टक्के जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन त्याच्या कमाईसाठी सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल वीस हजार आठशे सत्तर डॉलर दशलक्ष होता. आगामी बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल चोवीस हजार नऊशे पन्नास डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे, जे सध्याच्या क्षणापेक्षा वीस टक्के जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. मार्जिन तीस पूर्णांक पाच टक्के आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी पंधरा पूर्णांक सात टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक चौदा पूर्णांक आठ टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा अठ्ठावीस पूर्णांक तीन आठ सात टक्के आहे. मार्केट कॅपिटलायझेशन शेअरमध्येही सत्तावीस टक्के वाढ आहे.
आणि ही वस्तुस्थिती संस्थेच्या बाजारभावातील असमतोल दर्शवते. BlackRock Inc त्याऐवजी कमी लेखण्याच्या दिशेने. प्रति कंपनी कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम सहा हजार चारशे छप्पन्न हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीसाठी आठ हजार दोनशे सहा हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि संस्थेच्या निर्देशकांमधील फरक एकवीस पूर्णांक तीन टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम तीनशे एक पूर्णांक आठ हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरीसह दोनशे पंचाहत्तर पूर्णांक सहा हजार डॉलर्स आणि उपवर्गातील सरासरी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील फरक दहा टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल नऊशे एकोणनव्वद डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये एक हजार सातशे अठ्ठावन्न हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक अठ्ठ्याहत्तर टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचाऱ्याच्या कमाईचा अंदाज सहन करण्यायोग्य शून्य गुण. विक्रीसाठीचे शेअर्स एक टक्क्यांशी संबंधित आहे. उपश्रेणी सरासरी दोन पूर्णांक सहा टक्के. हे लहान पिळण्याच्या जोखमीचे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी त्रेचाळीस टक्के पातळी दाखवते BlackRock Inc. तर उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे एक्केचाळीस टक्के आहे. सरासरी उपश्रेणीच्या सिक्युरिटीजचे मूल्य स्टॉक प्रमाणेच असते. BlackRock Inc कंपनीच्या शेअर्सचे वास्तविक मूल्य अंदाजे आठशे एकोणऐंशी डॉलर आहे. कंपनीच्या शेअरच्या किमतीसाठी एकमत अंदाज अंदाजे एक हजार छत्तीस डॉलर आहे. वास्तविक मूल्यांकन आणि एकमत अंदाजाची गतिशीलता अंदाजे अठरा टक्के आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर्सचे टेबल पाहू. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये दिलेल्या सीझनमध्ये मूल्यांकन माहिती प्रणालीद्वारे घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून BlackRock Inc माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. करार उघडू नका, कारण हा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.
तुम्ही खरोखरच जगातील सर्वात छान प्रेक्षक आहात.